नमस्कार मंडळी, कसे सगळे? मस्त मजेत ना? तर मी आज बनवणार होते गव्हाची खीर. तर कोणत्या कोणत्या भागात त्याला हुग्गी पण म्हणतात, आमच्या मराठवाड्यामध्ये ह्याला गव्हाची खीरच म्हणतात. तर त्यासाठी ना मी एक वाटी गहू घेतले, जे आपले घरात असतात ना, आपण जे चपात्याला वापरतो तर तेच गहू घेतलेत मी घरातले एक वाटी. एक पाच मिनटं मी अगोदर पाण्यामध्ये भिजत घातले हे गहू आणि नंतर मग कुटायला घेतले. तर काय होतं आहे ना, मिक्सरमध्ये पण काढले तर म्हणजे काढले तर चालूच म्हणजे जमतं, पण मिक्सरमध्ये नाही एकदम असं भुगा होतं, जसं आपले लापसीचा गहू असतो ना त्याप्रमाणे होतो. त्याच्यामुळे तर मी त्यांना उखळामध्येच जो माझ्याकडं आहे ना हा छोटासा खलबत्ता, तर त्याच्यामध्येच मी हे कुटणार आहे. तर म्हणजे ना ते कुटायचं कारण तर त्याच्यावरचं जे गव्हावरचं जे आपलं ना साल्टं असतं ना ते काढायचं असतं, त्याच्यामुळे त्याला गव्हाला कुटावं लागतं. तर आता मी हे कुटून घेते, जोपर्यंत गव्हा गव्हावरचं साल्टं निघत नाही तोपर्यंत त्याला कुटून घ्यायचं. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, जे पाण्यामध्ये भिजत घातले होते तसंच पाणी निथळून आपलं उकळामध्ये टाकायचं आणि कुटत राहायचं जोपर्यंत त्याचा साल्टं निघत नाही तोपर्यंत. तर आता कुटून झाले ही, मला नाही नाही म्हणलं तर एक दहा पंधरा मिनटंच लागले कुटायला. कुटले, आता सुती कपडा घ्यायचा आणि त्यावरती हे आपले कुटून घेतलेले गहू टाकायचे आणि सुकवायला ठेवायचे. तर उन्हामध्ये सुकवायचं नाही, घरातच आपलं फॅनखाली सुकवायचे. तर एक दहा पंधरा मिनटं म्हणजे एक तास तरी लागेलच फॅनखाली सुकवायला. तर मी एक तास ठेवला फॅनखाली, तर एकदम साल्टं वरचं निघालं आहे गव्हावरचं. तर हे बघू शकताय, तर हातानं असं चोळलं तरी सहज निघून जाईल. तर एक तासानंतर मग मी सुकल्यानंतर आता पाखडायला घेते सुपामध्ये. तर पूर्ण साल्ट असं हे आपलं पुढं निघून जातं आणि गहू राहा गहू गहू असतो ना तो राहतो. तर अशाप्रमाणे ना तर हे असं साल्ट गव्हावरचं निघून जातं. तर आता गहू कुटून त्याची प्रोसेस झाली, आता शिजायला टाकायचे आहेत गहू. तर इथं गरम पाणी करायला ठेवते मी गहू शिजण्यासाठी. आणि पाणी ठो गरम करायला ठेवलं त्याच्या अगोदर ना मी गहू एक दहा पंधरा मिनटं ना गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते, कारण ना लवकर शिजेल म्हणून. तर थोडंसं नॉर्मल गरम केलं आणि त्यामध्ये गहू भिजत टाकला. आणि एक वाटी तांदूळ घ्यायचा आपल्याला त्यासाठी, तर गव्हामध्ये टाकायला तांदूळ, कारण कसं ना एकदम असं घट्टसर असा पणा घट्टपणा येतो खिरीला तांदूळ टाकल्यामुळं. तर एक छोटीशी वाटी मी तांदूळ घेतला आहे. तर आता इकडं गरम पाणी झालं, आता त्यामध्ये ना गहू आणि तांदूळ अजून एकदा स्वच्छ धुवून घेऊन नंतर मी हे गरम पाण्यामध्ये उकळत्या पाण्यात टाकून घेणार आहे. तर एक म्हणजे एक तास मी पातेल्यामध्ये शिजू देणार आहे, म्हणजे एक तास, कारण काय होतं ना कुकरला लगेच लावलं ना त्यामधलं पाणी पूर्ण बाहेर येतं आणि खीर शिजत नाही, कच्चीच राहते. त्याच्यामुळं अगोदर मी पातेल्यात थोडंसं शिजू दिले गहू आणि नंतर मग कुकरला लावले. तर एक नंतर दहा पण म्हणजे हो आठ नऊ शिट्ट्या करून घेतल्या.
कुकरला लावून. तर आठ नऊ शिट्ट्या करून घेतल्यानंतर जेवढं पाणी होतं तेवढं पूर्ण पाणी आटलं आणि अशा प्र प्रकारे ना गव्हाची खीर शिजली. तर खूप अशी मऊ शिजली होती, जसं आपला भात शिजतो ना त्याप्रमाणेच गहू पण अख्खा शिजला होता. तर हिवाळ्यातनं गव्हाची खीर खायला खूप छान अशी असते आणि पौष्टिक पण असते. तर आमच्या मराठवाड्यातनं गव्हाची खीर करतात, म्हणजे येळ आमुषा असते ना, वेळ आमुषा हा शेतकऱ्याचा मोठा सण असल्यासारखा असतो. त्या तर त्यावेळेस ही गव्हाची खीर करतात. म्हणलं चला मी पण आज बनवणार होते आणि तुमच्याशी पण रेसिपी शेअर करूया म्हटलं. तर इथं या अशा प्रकारे पूर्ण असा गहू शिजला आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे गूळ. तर आता परत मी पातेल्यामध्ये काढून घेणार आहे, कारण कसं ना कुकरमध्ये गूळ घालून आपल्याला हलवता येणार नाही, त्याच्यामुळे मी परत पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आणि नंतर आता वरून टाकते गूळ. तर हा अंदाजे गूळ पाव किलो असेल तर तो मी बारीक करून घेतला आणि नंतर मग खिरीमध्ये टाकल्या. तर गरम होती त्यावेळेसच गूळ टाकून घ्यायचा, आणि कारण कसं ना गरम असलं की गूळ पूर्ण असा वितळून जाईल लगे लगे, जास्त वेळ लागणार नाही. तर गूळ टाकून घेतला आणि विलायची बडीशेप टाकली, ते दाखवायचं लक्षातच नाही राहिलं. आणि नंतर मी इथं थोडीशी एक चमचा साखर टाकली. तर आमच्या ना हा मराठवाड्यातली पारंपरिक रेसिपी आहे गव्हाची खीर, तर सर्वांनाच आवडते ही गव्हाची खीर. तर आता गूळ पूर्ण असा हा विरघळला आहे गव्हामध्ये. वरून टाकणार आहे खोबऱ्याचा खीस. कोणी ओलं खोबरं पण टाकतं, खोबऱ्याचे अख्खे काप पण टाकतात. तर मी इथं ना खिसून टाकला आहे खोबरं. आता एक पाच मिनटं आपल्याला ही गव्हाची खीर एकदम बारीक गॅसवरती शिजू द्यायची परत गुळासोबत. तर एक पाच मिनटं झाल्यानंतर आपली ही गव्हाची खीर अशी झाली आणि त्याचा अशी घट्ट अशी घट्टपणा पण आला आहे खिरीला, खूप छान आणि गरमागरम तर खाऊ शकतो. त्यावरती तुपाची धार, दूध टाकून ही खूप छान लागते ही अशी. तर कशी वाटली आजची ही माझी गव्हाची खीर अशी ही रेसिपी? तर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना, बाय बाय. तर या सर्वजण खीर खायला.